आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांचे पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या धुळे शहरातील लाभार्थी महिलांना भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने फुलगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. या महिलांमध्ये मोठ्या संख्येने अल्पसंख्याक महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला असून ज्या महिलांनी अद्यापही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केलेले नाहीत, अशा महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत योजनेचे अर्ज दाखल करावेत, असे आवाहन देखील भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी ज्या महिलांच्या खात्यामध्ये योजनेच्या अंतर्गत 3000 रुपये जमा झाले आहेत, त्या महिलांचे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फुलगुच्छ देऊन अभिनंदन करत इतर महिलांपर्यंत देखील हा संदेश पोहोचविण्यासंदर्भात आवाहन केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते फुलगुच्छ देण्यासाठी उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले आहे.
लाडकी बहीण योजना, ह्या योजनेअंतर्गत ज्या आपल्या लाडक्या महिला आहेत, भगिनी ज्या आहेत, त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला 1500 रुपये जे आपल्या सरकारने जमा केलेले आहे, आज त्याचा पहिला हप्ता म्हणजे 2 महिन्याचे 3000 रुपये आज प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. आणि आता आज त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने त्या आमच्या लाडक्या भगिनींचा सत्कार करायला इथे आलेलो आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मुस्लिम भगिनी भेटलेल्या आहे आणि त्या ह्या योजनेचा खूप असं छान त्यांनी स्वागत केलेलं आहे. खूप खुश आहेत की आज रक्षाबंधनाच्या एक दोन दिवस आधी आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे आणि त्यांनी सरकारचे धन्यवाद मानलेले आहे. तर महायुती सरकार पहिल्यापासून जसं महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहे, तसेच आज महिलांचा विचार करून त्यांनी महिन्याला जे 15,000 रुपये आपल्या महिलांच्या अकाउंटला जमा केलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने सरकारचे आणि आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही या ठिकाणी पोस्टात आलेलो आहोत. आपण सर्वांनी पाहिलं असेल की 2 जुलैला माननीय महायुतीचे जे सरकार आहे, या सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांसाठी महत्त्वाची योजना ही संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींसाठी आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेचा शुभारंभ 2 जुलैला झाला. तेव्हापासून महिलांनी आपले फॉर्म हे भरून घेतलेले होते आणि त्यात परवापासून महिलांच्या अकाउंटवर 3000 रुपये, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे महिन्याचे मिळून जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 हे आपल्या महिलांच्या अकाउंटवर पडलेले आहेत. कालपर्यंत 33 लाख, महाराष्ट्रातील 33 लाख महिलांच्या अकाउंटवर पैसे हे टाकण्यात आलेले होते आणि पुढील काळात 1 कोटी महिलांच्या अकाउंटवर त्यांचे जे काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत हे त्यांच्या अकाउंटवर मिळणार आहेत. त्यासाठी ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे अपडेट झालेले आहेत, काहींचं आम्ही या ठिकाणी आलेलो केवायसीचं काम चालू आहे. तर महिलांच्या ज्या काही महिलांनी फॉर्म भरलेले आहेत तर ते काहींची प्रोसिजरमध्ये आहेत आणि ज्या महिलांचे फॉर्म भरायचे आहेत त्यांना देखील आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आवाहन करतो की 31 ऑगस्टपर्यंत आपण आपले फॉर्म भरून घ्यायचे. ज्यांनी फॉर्म भरले नसतील तर त्यांनी आपलं केवायसी असेल, बँकेत जाऊन त्या ठिकाणी केवायसीचं देखील काम करून घ्यायचं आहे. काहींच्या याच्यात त्रुटी आहेत, काहींचे फॉर्म हे पूर्ण भरलेले नाही, तर अशा देखील महिलांनी आपले फॉर्मच्या त्रुटी ज्या काही असतील, जे कागदपत्र लागणार आहेत ते देखील ज्या ठिकाणी फॉर्म भरले त्या ठिकाणी नेऊन द्यायचे आहेत आणि आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र व्हायचं आहे. आपण बघणार आहोत की आता पुढील काळात म्हणजे 19 तारखेला रक्षाबंधन सारखा महत्त्वाचा सण हा मानला जात आहे आणि महत्त्वाच्या सणाच्या निमित्ताने आमच्या या महायुती सरकारने 3000 महिलांना भेट देऊन 3000 अकाउंटवर टाकून त्यांना रक्षाबंधनची भेट दिलेली आहे. या ठिकाणी महायुती सरकारने भेट देत असताना की ती महिला कुठल्या जातीची आहे का, कुठल्या धर्माची आहे का, याचा देखील विचार केलेला आपल्याला दिसत आहे. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी अल्पसंख्याक महिला या या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणून सर्व महिला भगिनींचं आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि महायुती सरकारचं खूप खूप कौतुक करतो की चांगली योजना त्यांनी महिलांसाठी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.